होय आत्या, त्यांना सांगायची काय गरज होती का? हा, तुमच्या पुतण्याची कंदूरी, आपण चाललो होतो ना, लगेच शाकूबाईला सांगून ठेवलं कंदुरीला चला. म्हणजे ते म्हणतात ना, एक मासान हांडाभर रसा, तशीची गते.
अगं थोबड तोंडाचे, जरा गप ना, ती ऐकन ना, ती मला नेत असती कुठं बी.
काय खरंय आत्या, एक माणूस आपल्याला बोलवलंय, तुम्ही सगळ्या पाहुण्यांना घेऊन जायचं असंच असतं बाई बकऱ्यावरती. लय अवघड आहे.
अगं खाईन दोन घास.
दोन घास नाही, ती हजार घास खाईन बाया.
गप की, थोबड बंद कर.
तुमची मैत्रीण आहे म्हणून गप बसत आहे.
शाके.
काय ग?
आवरलं नाही का अजून?
आवरते ना.
काय करायची?
साडी बदली ते.
अगं राहू दे, चल.
अगं नाही, बदलू दे ना साडी मला.
अगं कोण बघायचंय तुला, चल.
अगं तुलाच बघू दे, मला नको कोणी बघायला, पण बदलू दे ना मला बाई साडी.
अगं चांगली दिसती नवी, चल.
झालाय हो, चला तिकडं सगळा रसा पाणी संपल.
नको बाई, आता साडी बदलून आले मी.
अगं शाके.
आले.
होय का?
जाऊ द्या आता, बदलू द्या. कधी साडी बदली त्यात एवढा उशिरा गेल्यावरती फक्त रसा प्यायला जायची होय.
अगं नको काळजी करू, तू गरवार आहे मला माहित आहे. तुला ना उकर उकर वाढायला सांगते, आपलं घरचंच आहे, पुतणीची माझ्या.
आता भेटत नाही काय माहित बाई.
तसं नको विचार करू, त्याला फोन करून सांगितलंय मी, आम्ही येऊस तर जेवू नका.
हा.
हा.
मग चांगलंय. कसं आहे आता, याला न मला जरा खायला भेटायला पाहिजे.
त्यो माझ्यावर गेलाय, काही तुला खाऊ वाटतं ना ते माझ्यावर गेलाय ना तू.
हा ना.
हा.
हा, काय नाही आता मी कुठं बसू?
बस ना मध्ये बस, उशी घे खाली.
उशी उशी कशाला घेतली?
अगं उशी घे खाली, ऐक.
कशाला पण?
जे सांगितलेलं ते ऐक ना.
पण सांगा ना कशाला.
अगं हे गारवारपणात आदळण म्हणून उशी घ्यायची खाली.
बघितलं का किती हुशार आहे माझी सासू. चला चला.
लय काळजी करते.
शाके होय पुढं. अगं हो ना लवकर.
अगं बसले ना.
घे ना देवाचं नाव, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. सुखासुखी जाओ काय नाही.
ए ड्रायव्हर, जरा दमाने चालव बाबा. पोट
झाले का परत तुम्ही सगळ्या ड्रायव्हरला भांडता का म्हणून चाली त्यांना कळत कसं चालवायचं कसं नाही.
ते कानात तर नाही घातलं बाबा काय तुझ्या?
हेडफोन म्हणतात त्याला, हेडफोन.
काय हेडफोन होय. आणि फोन उचलू नको बघ गाडी चालवितानी.
आता घरचे एखादी इमर्जन्सी आल्यावर उचलाव नाही का माणसानी?
तू गप्प बसला सांगितलेलं बरं.
हा ते तर बरोबर आहे. लय आरडत आता, अवघड आहे लय. तुमचा पिठा पाडणार आहे आता तुमच्याला.
अर्धा
शाके तिथं वासा वासा करू नको, पुतण्याची आहे माझ्या.
काय गबसा मागाई पाहुणे येत गबसा, सगळ्या दुनियाला घेतलंय, सगळी गाडी भरवली आखी.
त्यांना नाही. शाके पाया पड.
गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय. गावरान कोंबड.
अगं रेशमे, जरा जपून ना, एवढी हालती, जरा पॅक बस ना.
रस्ता खराब आहे आता, मी तरी काय करू?
हे माझा नातू उड्या मारीन पोटात.
नीट बस.
हा.
दोन उश्या आण म्हणलं होतं.
हा.
तिला तर नुसती झोप काय घोरती घरी सारखी आणि दारी सारखीच.
कोरत आहे का म्हणे एवढं? हा. झोप लागली होती जरा. हा, झोपलं काय?
झोप लागली होती.
हा, रातभर जागी होती, भजन करीत होती.
आता तसं नाही आता, आता झोपत आहे ना, जाऊन अशा चार भाकरी चुरी त्यांना, म्हणून ते झोप घेऊन राहिले.
ऐकन, हळूच बोल, राग येतो तिला लगेच.
हळूच बोलू. हा हा, झोपा झोपा गोरा.
आलं बाई एकदाच. हळूच उतर रेशमे.
हा, उतरते हळू.
अगं उतर ना पटापटा.
दम ए रेशमे, धरी उशी.
उशी नको ठेवा आता, आता कशाला उशी ठेवा तिकडं.
मला मारी ती का फेकून?
अगं उतर ना पटकन, भूक लागली मला.
अगं पिसाळीवाणी न करू, शिजू दे ना, कच्चच खाते का?
अगं तू म्हणली कंदूरी ये लवकर चल म्हणून, मग जेवले नाही मी.
4 दिवस राहायचं तू उपाशी.
बघितलं का, नात्या गोत्या चव घालायला आणलं. आता अच्छा उपाशी आहे, नाश्ता सुद्धा केला नाही.
गप ना, ऐकन, राग येतो लगेच तिला. चल.
चला चला, राग तर नाकावरच दिसतो त्यांच्या.
हा.
हळू चाला, खाली बघा.
थांबा थांबा थांबा, व्हिडिओ भारी आहे ना? अहो मग लाईक करा की पटकन आणि शेअर पण करा.
काय गर्दी बाई, होय.
हम्म.
हा हा.
अगं बस नाही तर.
अगं, थोबड तोंडाची तिकडे आहे, आपलं हित नाही.
अगं हे काही तर बघूलय ना.
तू जसं भगुले बघ बघ.
बघू नाही सगळीकडे बघुले दिसून राहिले तर आपलं नाही, आपलं तिकडे आहे. चला.
हिच्या डोळ्याला कपडा बांधून आणला असत. बर, धन्यवाद.
जेव घालतात म्हणतात चांगले बाबा, किती चांगले बघितलं का?
बघितलं का? ए जरा गपचिप चल की, सगळे भगुलेच आहेत, मग तोंडाला बांधी ती का?
अगं मला मग भूक लागली ना ग.
आत्या गर्दी बघा ना, होय एवढ्या कंदुरी असतात तिकडं, बापरे.
हा, आलं बाई एकदाच हे पाहुण्यांची कंदूरी.
फिरून फिरून आलो बाई.
हा.
शिजलं का नाही?
बघितलं का काय चाललंय?
अगं रे, अगं काय पिसाळ्यावानी करीत, ठेव.
अगं शिजलं का बघू दे ना.
शिजलं ते जळण ते इकडं.
झालं का भाकरी?
रेशमे, दबारा भाकरी कर.
म्हणजे मी भाकरी टाकू उन्हात आणा त्या चुलीवर?
काय नाही होत, ती नाही का टाकीत, पाहुण्या रावळ्यात करावं लागतंय.
आत्या मी प्रेग्नेंट आहे, मी कसं करू
काय नाही होत, मी बसते जवळ.
आता? भाकरी का म्हणून टाकायची आता?
अगं करावं लागत्यात. तर ते आजी हसायला लागले, बघितलं का? दोन चार करावं लागतात, बघितलं का?
करावं लागत मग.
नाव ठेवते.
मला खायला आणलं होतं, करायला आणलं होतं नेमकं तुम्ही ते तरी सांगा.
अगं दोन केल्यावर दोन घास जास्त वाढते.
मग दोनच करीन मी.
हा.
बस.
तुमच्या मैत्रिणीला बसवा ना.
शाखे, तुला दोन टोपले करावं लागल भाकरी.
मी नसते भाकरी बिकरी करत, मी त्या पातेल्याकडे बघत असते.
तुला पातल्याचं डोंबलं तुझं मुंडकं घाली त्या पातेल्यात.
त्यासाठीच आणलंय मला.
4 दिवस जेवली नाही म्हणून.
धरा ह्यो फोन.
ए उठ ग तायडे, करू तिला भाकरी.
आता सून आली ना, दना दना थेपूनच काढीन आता भाकरी थेपी तर निसत्या रे.
उठ तायडे पटकन. बघ आता माझ सुनाच्या भाकरी पोळ्या म्हणे टरा टरा फुगी ती.
एखादी जळाली तर काय करता ग, बसा ना, लय ऊन लागत आहे.
थाप थापा थापा. अलीकडे घे ना जरा, पाय धर.
बाई, उगाच खायला आले नसते आले तर बरं झालं असतं.
बघितलं का? ऐक रेशमी, अगं नाव ठेव त्या, नीट कर.
हा. हा करीते, धूर चाललाय सगळ्या डोळ्यात भसा भसा.
बघितलं का?
आजी, तुम्ही माझ्या सासूवानीचे, मला वाटलं तुम्ही चांगले असतात.
तसं नाही म्हणावा. टाक, माणसं जेवाय बसलेत, पटापटा पटापटा.
अरे बापरे, पटापटा.
हा चांगली केली. चिरटू निरटू नको, नाव ठेवते.
अरे बापरे.
अगं शाखे शाखे थांब ना जरा, दम दे.
अगं भूक लागली मला.
भूक भूक करीते नुसती पिसाळ्यावानी करते, माणसं जेवते.
खाऊन दे दोन तीन तुकडे.
हो इकडं माग.
दोन तीनच खाते.
दोन तीन नाही भोगुलं खातू, इकडं नाव ठेवते.
अगं खाऊन दे ना.
हो इकडं.
अरे काकू, हे जपून वाढा.
हा रे लय कंदुऱ्या केल्यात मी तशा.
हा, पण ही तुमचं जिम्मेदारी आहे, व्यवस्थित गेलं पाहिजे.
हा हा तू नको काळजी करू.
हा, हाडकं एकीकडं, मटण एकीकडं व्हायचं नाही तर जिम्मेदारी तुमच्यावर आहे, नीट वाढा जरा.
नाही नाही दिनेश, तू नको काळजी करू. कमी जर पडला ना पाणी टाकून सगळ्याचा बेत बसवीन.
काकू, काळजी घ्यायची, पाहुणे रावळ्यात चव नाही गेली पाहिजे.
तू नको काळजी करू, तू बाकीचे बघ पाहुणे, मी हाय पातेल्यापाशी, मी ह्याची काळजी घेते. बाई कमी झाला बाई रस्सा जरा.
काकू, बाजूला सारखा माझे मित्र आलेत.
अरे येऊ दे, मी हाय ना इथं वाढायला.
ती लय लांब, लय लांबून आलेत ते. त्यांना वाढवला.
लांबून येऊ दे कुठून बी, मी वाढीते बरोबर.
500 रुपये घालून आलेले ते.
आणि मग काय बघून घालतो काय त्याला? 500 रुपये देऊन आलाय तर.
त्यांना खाऊ द्या ना त्यांना.
अहो, नाही तर पोट भरता यायला पाहिजे का नको?
अरे दोन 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 सगळ्याला असतोय, रस्सा असतोय.
नाही, नको नको, त्यांना त्यांना देऊ.
अहो, त्यात 500 रुपयाचा खाल्लं तर 1 किलो येईल ना तिकडं.
हा हा.
500 रुपयाचं घरीच खायचं, इथं कशाला आला कंदुरीला मग?
अहो, कंदुरीचा रसा मावशी भारी लागतो, त्यासाठी आलो एवढ्या लांब.
काकू, माझे चार मित्र आलेले आहेत, माझी लय चव जाईल, मला वाढू दे.
अजून टेम्पो भरून आणायचे ना मित्र, म्हणजे चव नाही जायची तुझी.
चव जाईल नाही तर.
मी वाढते बरोबर पळी पळी जाती ना बस घेऊन त्यांना.
आम्हाला काय झालं, तुम्ही म्हणले ना मटण लय वाढीन, काय झालं आता?
वाढतो वाढतो.
वाढतो नाही, मला इथं पाहिजे सगळं काही.
देतो नाही तर हॉटेलला जातो.
नाही तर मग जाताना मी तुम्हाला हाणणार, मग हे तर होणार.
हॉटेलला जातो.
अगं बाय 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 बाय, पाहुणे तर लय वाढलेत. हा, रश्यात गरम करून पाणी टाकीते आणि थोडं बाजरीचं पीठ टाकते. काय कळायचंय त्यांना, वाढीते.
काकू तुम्ही आहेत का वाढायला?
हा का रे,
काय नाही, पीस पीस फक्त याला वाढा, मला कलेजी वाढा.
काय कलिजी खातो आता? कलिजी सारखा झाला ना. हा, हड्ड्या फोडाय काय होत त्याला? पीस पीस वाडा आणि मला कलिजी वाडा. हड्ड्या फोड ना जरा.
काकू त्याला कलेजीच आवडती, कलेजी दे त्याला.
त्याला कुणी सांगितलं तर तुला आणायचं? हा, कलिजी ते त्याला गपचिप खाऊ दे तिथं, रसा रसा चुरून आणीन.
नाही ना, त्याला कलेजीच आवडते, आता काय करावं मग?
तो डोक्यातच पळी घालीन. होय तिकडं.
खा बाबा, रसा रसा खा, जाऊ दे.
उपाशी बसले पाहुणे रावळे बघा, त्यांना कलिजी कलिजी करतोय. जा तिकडं.
खाईन रसा रसा खाईन तो.
होय.
हा त्या चला ना, लय भूक लागली.
बस ना तिकडच मिरव कवर बी.
भाकरी टाकू राहिले गावात धरून, त्याचं काय घेणं देणं नाही तुम्हाला.
हा, टाकल्या चार भाकरीन गेली तिकडं राडगड.
चार भाकरी, चार भाकरी का? महापार अवतार काळा झालाय सगळा, मेकअप निघलाय माझ्या तोंडाचा.
जा मेकअप कराय बस, लोक नाव ठेवायला.
मला जेवण करायची, चला चला तुम्ही पण.
चल तिकडं बस, चल वाडी ते.
भूक लागली मरणा मातीची, नुसत्या भाकरी करायला लावल्यात कावात धरून.
चल दरे बघुल
नसते जत्राला आले तर बरं झालं असतं. हाय का पिशाच्यात? हाय आत्या, पातीला घेऊ तिकडं, पातीला चला चला.
आणि इकडं चल. अगं शाकी कुठं आहे?
तेच ना आत्या, कुठं गेल्या त्या मावशी?
काय माहित कोणाचे भगुले चापाय गेली काय.
कुठं गेल्या असतील बाई, सापडा ना त्यांना, आवाज तरी द्या कुठेतरी.
शाके,
मावशी, ओ शाकू मावशी,
अरे देवा,
कुठं असत्यान बाई? अयो, हे बघितलं का बाय?
अगं दम धीर आहे का नाही तुला? बोलवी ना आम्हाला, काय व्हाय ना, नुसती गिळीत राहिली.
भूक लागली ना मला.
भूक लागली.
काय नुसता रसाच वाढलाय तुमच्या पाहुण्यानी.
अगं मला तेच वाढलंय, घे खाऊन जे दिलंय ते.
आत्या मला तर भाकरी टाकायला लावल्या होत्या, मला वाटलं मला तरी जास्त टाकीते. आत्या काय चापू राहिला?
पीस बघत एखादा आहे का काय?
सापडायचाय हा ना आता रसा दणकून खा, ती सापडायचाय. त्या पाहुण्यांना बघितलं किती वाढलं आणि आपल्यालाच नाही वाढलं.
हा भाकर घ्या. हा गरम भाकरी.
हा भाकरीच वाढ आम्हाला फक्त, रसा दिसता.
ए यांना पीस पीस द्या रे.
रसा पण आला होय आत्या, बाकीच्या नातेवाईकांना वाढलंय, तुम्ही नव्हत्या का त्यांच्या साख्या? होय नव्हत्या?
नका तोंड करू ऐका ते म्हणशील काय कोण आहे कुणाला.
नुसतं चला कंदुरीला चला कंदुरीला, खा नुसता रसाच.
नाही तर काय, नाही तर रसा.
माझ्या नरड्यात घास बसायला लागला बाय.
काय बसायचंय, खायचं नाही काय खायला, बसणार नाही तर काय होईल? काकू मावशी एक भाकरी देऊ का?
नको नको, हाय म्हणलाय झाली.
लय लवकर उरकलं.
बाजारात नुसता रसाची, त्याच्यात काय खाऊ?
शाके कंडीला.
प्या. रस तर पिऊ द्या.
मनीला गोड भात आणि ते आहे ना.
नाही नाही, मला नको.
हो, घ्या ना.
मला नको.
हो, घ्या घ्या.
नाही नाही, या इकडे द्या हाताला.
हो, तुम्हाला घ्या ना थोडं.
अरे नको. नको नको. अरे पोरा इकडे.
काय झालं? गेला त्यो.
अगं तसं म्हणावं लागतं, नको नको. अरे वाढ ना.
त्याच्यात पीस होते, कशाला नको म्हणलं मग?
दिसत लागत होते.
लागत होते तर नको कशाला म्हणलं मग?
खाऊ दे ना.
काय भूषणात नको नको म्हणायचं, गेलं ते पोरगा आता खार असा.
तसंच म्हणावं लागतं.
आज ते तेवढे दोन पिसन खुशाल पदरात नाही पाडून घेतले तुम्ही.
रेशमी बोलव ना.
ये ना द्या तिकडं.
अरे. अगं शाके काय करते?
अगं रसा घेते ना, लय भारी झालाय रसा. डबा बी नाही आणला, घेऊन दे बाटलीत रसा.
थोबड तोंडाचे, त्या बाटलीत रसा भरती. मी नाही डाबा आणला, मग चांगला झालाय, हिथच पिऊली उली.
अगं कशाला रसा घेतला ना, घरी चिकन आणते आणि त्याच्यात टाकी देत. लय भारी झालाय रसा.
अगं ठेव येड.
अगं
मी पण अशीच करीत असते, जत्राला ह्याला आल्यावर डब्बा आणत असते, पण आता बाटलीत कुठे घेते?
बाई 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 होय, काय चाललंय?
अगं
होय आत्या, बाटल्या भरायला लागल्या का काय? चव घालिता. आपण तसंही कुठं सोडित नाही, कुठं कुठे गेलं लापशी आण, कुठं बुंदी आण, आणि आता इथं बाटल्या भरून राहिल्या का तुम्ही?
रेशमी, हे नाही बसायचं ह्याच्यात. हो, हे नाही बसायचं.
बाई कलेजी होय ती.
हा, हो, हे नाही बसायचं.
आता ठेवा खाली, चव नका घालू, चव नका घालू.
थांब ह्याच्यात.
चला घरी, बाटली ठेवा इकडं. सवयीची आपल्याला भांडारा सोडला नाही आपण, कंदूरी सोडला नाही, डबेचे डबे भरून भरून घेऊन जायचे घरी.
मला हाय सवय शाके तशी.
होय, वाटी वाटी प्यायचा का?
पिते का उलस?
बस करा, दोघी लय प्याल्यात तुम्ही, चला घरी.
शाके तू नको पिऊ, लय पिलीस नाही तर संध्याकाळी भर बेटा चल बेटा लोटा.
हा चला घरी चला, उशीर झालाय, चला.
काय बाई.
बाई लय अवघड आहे.
शाके दर बघूला तोंडाला लाव. धर.
हा बघू ना, तोंडाला लावा, नाहीतर बघूला बसा दोघी.